Kolhapur जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय आदरणीय संजय शिंदे साहेबांना काल आम्ही आमच्या Kagal RTO checkpost सुरू करण्याच्या हालचाली सुरू होत्या, म्हणून काल आम्ही त्यांना Kolhapur district lorry operator association आणि कोल्हापूर जिल्हा वाळू वाहतूक संघटनेच्या 50 ते 60 कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं होतं. जिल्हाधिकारी साहेबांनी ताबडतोब मिटिंग घेतो म्हटले. SP त्याचबरोबर प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्यावर मिटिंग घेतो आणि तुम्हाला न्याय मिळवून देतो असं सांगितलं. काल तारीख 4 आणि आज तारीख 5, 5 तारखेला आज गुरुवारी त्यांनी ताबडतोब मिटिंग घेतली. SP त्याचबरोबर अधिकारी RTO होते. त्यांनी सांगितलं, जोपर्यंत ती MS Maharashtra state border checkpost network company जोपर्यंत सुविधा पूर्ण देत नाही, तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं RTO, कागलचं RTO checkpost सुरू करण्यास परवानगी देत नाही, असं आम्हाला त्यांनी आश्वासित केलेलं आहे. त्याचबरोबर आयुक्तांच्याकडनं, परिवहन आयुक्तांच्याकडनं कोणत्याही प्रकारचा अध्यादेश, आदेश हा Kagal RTO checkpost सुरू करण्यासाठी या Kolhapur जिल्ह्याच्या प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना नाही आहे. कोणत्याही प्रकारची प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी समर्पक उत्तर दिले नाही आहे. COD हा महत्त्वाचा विषय आहे. COD म्हणजे commercial operation date. Commercial operation date हे वापरण्यासाठी योग्य आहे. हे Kagal RTO checkpost हे परिपूर्ण आहे असा जोपर्यंत त्याचा आदेश येत नाही, आयुक्त हे आदेश देतात, तो आदेश त्यांच्याकडे प्राप्त नाही आहे. त्यामुळे ह्या Kagal RTO checkpost सुरू करण्यासाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे परमिशन देत नाही, असं जिल्हाधिकारी संजय शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.